परिवर्तन हवंय, मग संघर्ष करावा लागेल. कारण जोपर्यंत माणूस संघर्ष करत नाही तोपर्यंत त्याला त्याच्या अधिकाराची जाणीव होत नाही. JaiBhim मित्रांनो, मी ranitupe. आज आपण बाबासाहेबांचा अजून एक प्रेरणादायी विचार जाणून घेणार आहोत.
बाबासाहेब आंबेडकरांनी हा विचार फक्त सांगितला नाही, तर तो जगून दाखवला. त्यांना शिक्षण घेणं सोपं नव्हतं, समाजात सन्मान मिळवणं सोपं नव्हतं, पण त्यांनी संघर्ष केला आणि परिवर्तन घडवलं. जर तुम्हाला आयुष्यात काही मोठं करायचं असेल तर संघर्षाशिवाय पर्याय नाही. इतिहास साक्षी आहे की ज्या लोकांनी संघर्ष केला तेच मोठं परिवर्तन घडू शकले. म्हणूनच जर तुम्हाला स्वतःचं आणि समाजाचं भविष्य उज्ज्वल करायचं असेल तर संघर्ष करण्याची तयारी ठेवा.
संघर्षाशिवाय काहीच मिळत नाही. तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या संघर्षाने तुमच्या आयुष्यात तुम्हाला काही शिकवलंय? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच बाबासाहेबांचे प्रेरणादायी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. JaiBhim.